मी हरेश सावंत, एच एन नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. सुरज चव्हाण रील बनवत बनवत झापूक झुपूक करत बिग बॉसच्या घरात एंट्री करतात व स्पर्धकांना बुकीत टेंगुळ म्हणत गोलीगत ट्रॉफी घेऊन बिग बॉसच्या मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेते ठरतात.
बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह चा विनर आहे सुरज चव्हाण. बिग बॉस मराठीचे विनर सुरज चव्हाण.
हे आला रे, आला रे, आला रे, आला आला, भाऊचा धक्का, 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 भाऊचा धक्का.
महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नाही तर पूर्ण देशवासियांच्या मनात घर बनवतात असा हा झापूक झुपूक बुकीत टेंगुळ गोलीगत सुरज चव्हाण याला एच एन नेटवर्कचा मानाचा मुजरा. Bureau report, H N network.